नमस्कार मित्रांनो, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेच म्हणजेच TRTI यांच्या अंतर्गत पोलीस व सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व प्रशिक्षण दिले जाते. तर याचे जे काही फॉर्म आहेत तर ते आता स्टार्ट झालेले आहेत. याची तारीख 13 तारखेपर्यंत आहे. 13 ऑक्टोबरपर्यंत आपण याला अप्लाय करू शकता. जे विद्यार्थी पोलीस किंवा सैन्य भरतीची तयारी करतात या विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपये एवढे विद्यावेतन देण्यात येते व अनुषंगिक खर्च म्हणून एक वेळ 12,000 रुपये एवढी रक्कम जी काही आहे तर ती देण्यात येते. असे एकूण जे काही आहेत तर 72,000 रुपये हे 6 महिन्यासाठी देण्यात येतात आणि ही जे काही 6 महिन्याचा कालावधी या प्रशिक्षणाचा त्यामध्ये तिथे असतो. तर चला याचा फॉर्म जो काही आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीनं अप्लाय करायचा त्या संदर्भातली जी काही आहे तर माहिती यामध्ये आहे फॉर्म संदर्भातली. आता महत्त्वाच्या काही सूचना आहेत आपल्यासाठी. तर महत्त्वाच्या सूचना काय आहेत तर यामध्ये अप्लाय करण्याची जी काही तारीख आहे तर ती 13 तारखेपर्यंतची शेवटची तारीख आहे. ओके, आणि तुम्हाला जर समजा फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल किंवा काही बदल करायचा असेल किंवा कुठं आपल्याला वाटलं की आपला फॉर्म चुकलाय तर त्यासाठीचं तुम्हाला एक दिवस वाढीव देण्यात आलेला आहे. तर तुम्ही 14 ऑक्टोबरपर्यंत जे काही तर या फॉर्ममध्ये इथं बदल करू शकता. ओके, तसे बदल करण्यासाठीचे करेक्शन विंडो जी काही आहे तर त्या दिवशी ओपन राहील 14 तारखेला. त्यानंतर बघा, तुम्हाला जो काही अर्ज करायचा तो TRTIच्या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही करू शकता व त्याची जी काही फॉर्मची लिंक आहे ती डायरेक्टली ॲप्लिकेशनची ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा त्यावरती क्लिक करू शकता. आता यामध्ये जे काही आहेत तर फॉर्म भरता वेळेस तुम्हाला महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी इथं लागणार आहेत, आवश्यक असलेली प्रमाणपत्रे किंवा कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी इथं कोणकोणती आहेत, तर यामध्ये उमेदवाराचा एक ईमेल ID असणं आवश्यक आहे, कारण त्या ईमेल ID वरती त्यांच्या थ्रू जे काही तर कम्युनिकेशन केले जाते, तुम्हाला माहिती देण्यात येते, तुमच्या फॉर्ममध्ये काही चूक असेल किंवा तुम्ही जे काही पुढे चालून सेंटर निवडणार आहे त्याच्या संदर्भातली जी काही आहे तर ही सगळी प्रोसेस तुम्हाला या ईमेल ID द्वारे दिल्या जाते. तर हा ईमेल ID आपलाच असावा, तुम्ही त्या ठिकाणी तिथं क्रिएट केलेला असावा, मित्राचा किंवा भावाचा बहिणीचा असा त्या ठिकाणी नसावा. ओके, त्याच्यानंतर बघा, ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवारांचे वैध किंवा कार्यरत मोबाईल क्रमांक या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आपला मोबाईल नंबर जो काही आहे तर तो असला पाहिजे, जो की आपण डेली बेसिसवरती यूज करतो, जो की सुरू असणं आवश्यक आहे. कारण मागच्या वेळेस आम्ही बघितलं की भरपूर विद्यार्थ्यांचे जे काही मोबाईल नंबर आहेत तर त्यांनी ते दुसरेच टाकलेले असतात, त्याच्यामुळे काय होते की तिथं प्रॉब्लेम होतो. ओके, तर उमेदवारांकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा एक फोटो व स्वाक्षरी असणे जे काही तर आवश्यक आहे. आता फोटो जो काही आहे तर रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो असावा, 100 KB पर्यंत जे काही आहे तर त्याची साईज पाहिजे, JPG असेल किंवा PNG असेल या फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे. आणि जी काही स्वाक्षरी आहे तर ती 20 KB पर्यंत असणं आवश्यक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा JPG किंवा PNG मध्ये असणं आवश्यक आहे. ओके, म्हणजे त्यामध्ये PDF फॉर्मॅटमध्ये नसावं, फोटो आणि आपले सिग्नेचर आहे. त्यासोबत सोबत लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी आहे. आणि हे जे काही सगळे कागदपत्रे असतील ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत PDFच्या फॉर्मॅटमध्ये आणि PDF ही 250 KB पेक्षा कमी असली पाहिजे. ओके, PDFचं जे काही फॉर्मॅट आहे तर ते 250 KB पेक्षा कमी असावं. मग आता याच्यामध्ये उमेदवाराचा जन्माचा दाखला म्हणजे आपलं जे काही आहे तर या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, ते एक चालेल. किंवा मग दहावीचे प्रमाणपत्र, दहावीच्या प्रमाणपत्रावरती आपली जन्मतारीख देण्यात आलेली असते, ज्याला काही लोक सनद म्हणतात, तर त्या सनदवरती जे काही आहे तर आपलं जन्माची तारीख असते ते असणं आवश्यक. मार्कशीट नाही, सनद मिळते आपल्याला 6 महिन्याच्या नंतर जी मिळत असते ते. त्याच्यानंतर बघा पासपोर्ट असेल तर तो एक चालेल, किंवा शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा TC या ठिकाणी म्हणतो, तर ते आपल्याकडे यांच्यापैकी एक कोणतंही, यांच्यापैकी कोणतं असलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ओके, दोन्ही बाजूला आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचे, फ्रंट आणि बॅक साईड असं दोन्ही पण बाजूचे जे काही आहे तर अपलोड करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दहावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र यांची एकत्र PDF करायची तुम्हाला, जी आपली मार्कशीट असते आणि बोर्ड सर्टिफिकेट असते या दोघांची एकत्र PDF करून तुम्हाला अपलोड करायची आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा 12वीची गुणपत्रिका असेल आणि प्रमाणपत्र असेल ही सुद्धा सेम, दोन्ही पण मार्कशीट आणि प्रमाणपत्र या दोघांची एकत्र PDF करून ती अपलोड करायची आहे. त्यानंतर पदवी म्हणजे की जे आपलं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याची जी काही गुणपत्रिका असतील, जेवढ्या वर्षाच्या असतील तेवढ्या वर्षाचं, तुमचं सेमिस्टर वाईज असेल तर तुम्ही सेमिस्टर वाईज सुद्धा त्या ठिकाणी ते एकत्र करायचं आणि ते एकत्र करून मग अपलोड करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी इथं प्रमाणपत्र की जे आपल्याला मिळालेलं असेल ते, किंवा फायनल तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट असेल किंवा प्रोव्हिजनल सर्टिफिकेट काही लोकांकडे असते तर ते सर्टिफिकेट हे सगळे एकत्र करून तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राचं डोमेसाईल असणं आपल्याकडं आवश्यक आहे. ओके, की महाराष्ट्राचा आपण रहिवासी आहे हे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 यामधलं उत्पन्नाचा दाखला जो काही आहे तर तो आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांकडे उत्पन्नाचा दाखला असतो पण त्यावरती ग्रीन टिक नसते, त्यावरती ग्रीन टिक असणं आवश्यक आहे. ती तहसीलमधूनच आपण हे उत्पन्नाचा दाखला जो काही आहे तर तो काढलेला असावा. ओके, हे तलाठी किंवा बाकीच्या कोणत्याही व्यक्तीकडून इथं काढलेला चालणार नाही. या ठिकाणी तहसीलदारांचा जो काही आहे तर तोच असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट जमात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ओके, हे जर असेल तरच तुम्ही या ठिकाणी इथं अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी जो काही आहे तर जमात वैधता म्हणजे व्हॅलिडिटी इथं असणं आवश्यक आहे. ओके, किंवा तोपर्यंत जोपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे तोपर्यंत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे दोन्ही पण मुद्दे जे काही आहेत ना तर हे अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण याच्यावरतीच तुमचं पहिल्यांदा तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस या दोनच गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या इथं लक्षात घेण्यात येतात. ओके, याच्यात जर चूक जर असेल किंवा हे जर नसेल तर डायरेक्ट तुमचा फॉर्म जो काही आहे तर तो रिजेक्ट केला जातो. हा, आता काही लोकांकडं सध्या आमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, मग यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, तर तुम्ही अप्लाय केल्याची रिसिप्टसुद्धा सध्याच्याला या ठिकाणी जे काही तर अपलोड करू शकता. ओके, पण डीव्हीच्या वेळेस तुमच्याकडे असणं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर अनाथ असेल तर अनाथाचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. त्याच्यानंतर तुमच्या नावात बदल असेल, आता काही विद्यार्थ्यांचं कसं असते की त्याचा नावात बदल होतो. आता समजा मी आहे की गणेश, मग कुठे माझ्या नावामध्ये काय होते की गणेश राव लावल्या जाते. ओके, की अशा पद्धतीने जे काही आहेत तर ते नावात बदल होतो, किंवा वडिलांच्या नावात असते, कोणाच्या शेवटी राव लावल्या जाते, किंवा सरनेममध्ये काहीतरी चूक असते. मग अशा केसमध्ये आपल्याकडं राजपत्र असणं, गॅझेट असणं जे काही आहे तर नावामध्ये बदल असल्याचं ते एक आवश्यक आहे, ते आपल्याला इथं लागणार आहे. जर तुमच्याकडं नसेल सध्याच्याला तर तुम्ही फॉर्म सध्या अप्लाय करू शकता, पण हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी जे काय तर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे राजपत्र तुम्हाला हे गॅझेट जे काही आहे तर ते काढावं लागेल. आता काही लोकांच्या ह्याच्यात काय होते की दहावीच्या मार्कशीटवरती वेगळं नाव असते वडिलांचं किंवा त्यांचं किंवा सरनेम, आणि नंतर मग बारावीच्या याच्यामध्ये जे काही आहे तर ते वेगळं असते, परत पदवीच्या याच्यावरती काहीतरी वेगळं चाललेलं असते. मग अशा लोकांनी हे जे काही राजपत्र आहे तर हे काढून घेणं हे आवश्यक आहे. ओके, हे लागतेच, अन्यथा आपल्या नावात बदल असल्यामुळे जे काही तर तुमचं डॉक्युमेंट मुळे तुम्ही या ठिकाणी इथं या स्कीमपासून वंचित राहसाल. आता तुम्हाला अप्लाय करायचं तर या ठिकाणी पोलीस भरतीची स्कीम आहे किंवा सैन्य भरतीची आहे, याच्यासाठी शारीरिक पात्रता असणं आवश्यकच आहे. ओके, त्याच्यानुसार पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी जर पुरुष असेल तर याचे जे काही वय आहे तर ते 18 ते 33 वर्ष असणं आवश्यक आहे. ओके, या ठिकाणी जे काही तर महिला आणि पुरुष या दोघांसाठीचं सेम आहे. इथे उंची जर बघितली पुरुषांसाठी तर 160 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे, महिलांसाठी 150 सेंटीमीटर एवढी जी काही आहे तर ती असणं आवश्यक आहे. पुरुषांसाठीची छाती जी काही तर न फुगवता 79 सेंटीमीटर आहे. ओके, आणि फुगवता न फुगवून जे काही आहे हे जेवढी असेल तर तेवढी त्याच्यापेक्षा 5 सेंटीमीटर जास्त भरावी आणि महिलांसाठी हे आवश्यक नाहीये. ओके, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पुरुष आहेत तर यांच्यासाठीच आपल्याला या ठिकाणी इथं सांगण्यात आलेलं आहे की 17 ते 21 वर्षापर्यंत जे काय आहे तर इथं वयोमर्यादा ही देण्यात आलेली आहे. ओके, तिकडे जे काय आहे तर ही पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी आणि ही जी काय आहे तर सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणासाठी आहे. तर ही असली पाहिजे आपली 17 ते 21 मध्ये वयोमर्यादा, ही दोघांची पण पाहिजे, पुरुष आणि महिलांची. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर उंची 168 सेंटीमीटर सांगण्यात आलेली पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 157 सेंटीमीटर. त्यानंतर इथे पुरुषांसाठीची जी काही चेस्ट आहे न फुगवता ती पाहिजे होती आपल्याकडे 77 आणि त्यापेक्षा जास्त 5ने फुगवता असं पाहिजे होतं. आणि ही जी काही वयोमर्यादा असेल किंवा सगळ्या ज्या काही बाबी आहेत तुमच्या तर त्या 1/8/2025 रोजी अनुसार जे काही आहेत तर त्या गृहीत धरण्यात येणार आहेत तोपर्यंतच्या, म्हणजे की तुमचं 12वी असेल किंवा तुम्ही या प्रशिक्षणासाठी जे काही पात्र राहणार आहेत तर ते 1/8/2025 पर्यंत म्हणजे 1 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी इथं गृहीत धरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला अप्लाय करण्यासाठीची जी काही अधिकृत वेबसाईट आहे तर ही देण्यात आलेली आहे. हीच वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तिथे तुम्ही जाऊन जे काय तर क्लिक करून डायरेक्टली फॉर्मला अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती जी काही तर भरणे आवश्यक आहे. म्हणजे अर्धवट माहिती भरली आणि मग फॉर्म सोडून दिला तर तो फॉर्म गृहीत होणार नाहीये मित्रांनो, तो फॉर्म रिजेक्ट करण्यात येईल. ओके, तर तुम्हाला पूर्ण माहिती जी काही तर तिथे भरावी लागेल, व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट जे काही तर ते आपल्याला त्या ठिकाणी तिथे अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्याच्या नंतर सदर अर्जाची प्रिंट काढून ठेवावी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रिंट का काढून ठेवायची तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्या प्रिंटवरती जी काही ही जे काही फॉर्म भरता वेळेस तुम्ही माहिती भरलेली होती तर ती माहिती त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय होते. ओके, तर त्याच्यामुळं फॉर्म हा जो काही आहे तर तो काळजीपूर्वक भरा, जेवढे पर्सेंटेज आहेत तेवढेच टाका त्या ठिकाणी, 10वीला असतील, 12वीला, पदवीला जी माहिती आहे ती करेक्ट भरा, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस या फॉर्मवरूनच तुमची सगळी जी काही आहे तर ती कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी तिथं केली जाते आणि त्याच्यानंतर तुमची जी काही आहे तर तिथं छाननी होते. त्यानुसार म्हणजे तुमचं डीव्हीच्या वेळेस सुद्धा रिजेक्शन त्या ठिकाणी तिथं होऊ शकते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सुद्धा. त्याच्यामुळे ही प्रिंट आपल्याकडे ठेवणे ही आवश्यक आहे, ही आपल्याकडे जमा ठेवा. ओके, त्याच्यानंतर बघा आता फोटो अपलोड करायचा आहे तर फोटो हा कसा असला पाहिजे, आपल्याला फोटो जो काही आहे तर तो अपलोड करावा लागणार आहे त्या ठिकाणी, किंवा आपल्याला सही जी काही आहे तर तिथे अपलोड करावी लागणार आहे. तर यामध्ये स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठीचं हे आपल्याला सूचना काही या ठिकाणी इथं देण्यात आलं. फोटो जो काही आहे तर तो याच पद्धतीचा असला पाहिजे. ओके, दुसरं हे जे काही वरती जे काही फोटो तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत हे सगळे याच टाईपचे फोटो असे असले पाहिजे. व्हाईट बॅकग्राऊंड असणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे, आपल्याला इथं देण्यात आलेलं आहे. हलक्या रंगाचा शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेला रंगीत फोटो जो काही आहे तर तो असावा, त्याच्यामुळे व्हाईट बॅकग्राऊंड या ठिकाणी जर असेल तर खूप चांगलं. हे बाकीचे हे असे फोटो जे काही आहेत तर नसावे, म्हणजे आपण चष्मा घातलेला असावा किंवा असा स्कार्फ वगैरे टोपी घातलेली किंवा काही असे फोटो जे काही तर तिथं ते चालणार नाही, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्याच्यामुळं काळजीपूर्वक या फर्स्ट रोमध्ये जेवढे काही फोटो आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत त्या पद्धतीने जे काही आहेत तर या ठिकाणी फोटो आपला असावा. त्याच्यानंतर जी काही आपण सही करणार आहे ती व्हाईट पेजवरती आपल्याला त्या ठिकाणी सही करायची. निळ्या किंवा काळ्या या शाईंपैकी कोणताही जो काही आहे तर ती शाईनं त्या ठिकाणी तिथं केलेली सिग्नेचर जी काही आहे तर ती आपल्याला चालणार आहे. आणि फोटो आपला जसं अगोदर सांगितलेला आहे 100 KB पर्यंत या ठिकाणी इथे असावा व सिग्नेचर जी काही आहे तर ती 20 KB पर्यंत या ठिकाणी इथं असावी. ओके, रेड कलर किंवा बाकीच्या कलरमधल्या ज्या काही सिग्नेचर आहेत तर त्या ठिकाणी त्या ॲक्सेप्ट होणार नाहीत. ओके, आता जी काही आपले डॉक्युमेंट आहेत ना हे डॉक्युमेंट किंवा आपला जो काही फॉर्म आहे तर हा AI द्वारे या ठिकाणी जो काही आहे तर तो व्हेरीफाय केला जाणार आहे. त्याच्यामुळं भरता वेळेस काळजीपूर्वक भरा. जी काही आपण डॉक्युमेंट अपलोड करतोय त्या ठिकाणी मित्रांनो, तर त्यांचं जे काही हे आहेत फोटो वगैरे आहेत तर तो त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या असावा. म्हणजे की जर समजा आपण या ठिकाणी आपली गुणपत्रिका आहे तर ती अशा पद्धतीची उभीच असावी. ओके, ती आडवी वगैरे नसावी. म्हणजे की त्या ठिकाणी काय होते की ज्यावेळेस AI द्वारे तुमचं चेकिंग होणार आहे तर त्याच्यामध्ये तुमचा जनरली तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, तर त्याच्यामुळे ही एक जी काही गोष्ट आहे तर ती काळजीपूर्वक या ठिकाणी इथं लक्षात घ्या. त्याच्यामुळे इथं जी काही आहे तर सर्व कागदपत्रांची छाननी ऑनलाईनरित्या किंवा AI द्वारे जी काही आहे तर ती करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्राप्त अर्जाचे अवलोकन केल्यानंतर काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन या लॉग इनद्वारे जे काय आहे तर उमेदवारास तुम्हाला कळवण्यात येईल. म्हणजे तुम्ही जो काही फॉर्म भरताय तर तुम्हाला ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे माहिती देण्यात येईल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी जिथं फॉर्म अप्लाय केलेला आहे त्या फॉर्मच्या तिथंच येईल की तुमची इथं त्रुटी आहे म्हणून. ओके, तर तुम्हाला हे वेळोवेळी तुम्हाला चेक करत राहावं लागेल. आणि जर समजा इथं काही रिजेक्ट करण्यात आलेलं असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देण्यात येईल आणि ती त्रुटी तुम्ही ताबडतोब भरू शकता. तसं काही नाही की 14 तारखेला हे करायचंय, तर तुमच्या फॉर्ममध्ये जिथं कुठं त्रुटी असेल तर 14 तारखेपर्यंत कधीही तुम्ही त्याला चेंजेस त्या ठिकाणी तिथं करू शकता. ओके, तर हे परत एकदा इथं देण्यात आलेले की फॉर्म आपण कधीपासून साधारणतः अप्लाय तिथे करू शकतो ते. त्याच्यानंतरचा बघा पुढचा पार्ट आपल्याला की जो महत्त्वाचा आहे की आपल्या डॉक्युमेंटबद्दलचा या ठिकाणी इथं देण्यात आलेला आहे. फक्त फोटो सोडून बाकीचे सगळे डॉक्युमेंट जे काही आहेत तर ते PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे. आपले फोटो आणि सिग्नेचर ही JPG किंवा PNG या फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर डॉक्युमेंट जे काही आहेत तर ते सगळे व्यवस्थित स्कॅन केलेले पाहिजे. मोबाईलमधले फोटो काढून आपल्याला ते अपलोड करायचे नाहीत, जेणेकरून आपण जे काही डॉक्युमेंट अपलोड करतोय ते क्लिअर दिसायला पाहिजे. ओके, ते स्पष्ट असले पाहिजे दिसायला, त्या ठिकाणी त्याच्यावरती माहिती स्पष्ट दिसायला पाहिजे. त्याच्यामुळं बरेच जण काय करतात, मोबाईलमध्ये कॅम स्कॅनर जे काही आहे तर ते यूज करतात आणि त्याच्यावरून डॉक्युमेंट जे काही आहेत तर ते स्कॅन करतात. तसं न करताना व्यवस्थितरित्या जे काही स्कॅनर आहेत त्याच्यावरून डॉक्युमेंट अपलोड करा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम या ठिकाणी इथं येणार नाहीये. ओके, याचं किती क्लिअरिटी असली पाहिजे किती नाहीये हे सगळं काही सांगण्यात आलेले आहे. सगळे डॉक्युमेंट स्कॅन केलेले PDF मध्येच या ठिकाणी इथं असावे. ओके, त्याच्यावरती कुठेही क्रॉप केलेले वगैरे काही नसावं, कुठला स्टॅम्प गायब नसावा, सिग्नेचर गायब नसावी. ओके, अशा सूचना जे काही तर या ठिकाणी इथं तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत, कारण हे सगळे डॉक्युमेंट जे काही आहेत तर ते AI द्वारे या ठिकाणी चेकिंग होणार आहे. त्यामुळं व्यवस्थितरित्या जो काही आहे तर तो फॉर्मला अप्लाय करा. ओके, त्याच्यानंतर बघा की इथं उत्पन्नाबद्दलची तुम्हाला माहिती या ठिकाणी देण्यात आलेली. 2023-24 किंवा 24-25 यामध्ये एका वर्षाचे कुटुंबातील म्हणजे सगळ्यांचं जे काही आहे तर या ठिकाणचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी या फॉर्मला जे काही तर अप्लाय करू शकता. आई वडिलांचं जे काही इन्कम आहे आपल्या तर ते 8 लाखापेक्षा इथं कमी असावं. त्यानंतर या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र नसेल अशा उमेदवारांनी आधी प्रमाण प्रणालीवरती जे काही आहेत तर तुम्हाला मध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतेवेळी शैक्षणिक किंवा सेवा, एज्युकेशन किंवा निवड यासाठी जे काही आहे इलेक्शनसाठी यासाठी किंवा अदर विकल्पापैकी इतर अदर विकल्प निवडून संबंधित याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आता ज्या लोकांकडे व्हॅलिडिटी नाही आहे असे लोक जे काही आहे तर तुम्हाला जर व्हॅलिडिटीसाठी जर अप्लाय जर तिथं जर करायचं असेल तर तुम्हाला विकल्प निवडता वेळेस इतरसाठी तुम्ही त्या ठिकाणी तिथं निवडून तुम्ही जे काही आहेत तर या व्हॅलिडिटीसाठी तिथे अप्लाय करू शकता. ओके, आणि ही व्हॅलिडिटी आपल्याला कधी द्यायची तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्याकडे असणं आवश्यक आहे. परत सांगतोय की आत्ता तुम्ही अप्लाय केलेसाठीचा जो काही फॉर्म आहे तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही त्याला फॉर्मला सध्याच्याला अप्लाय करू शकता. ओके, त्याच्यानंतर अर्जातील तपशील माहिती चुकीची अथवा अर्धवट ठेवू नये असं त्यांनी या ठिकाणी सांगण्यात आलेले. सदर योजनेचे किंवा ऑनलाईन अर्जाच्या अनुषंगाने उमेदवार यांना प्राप्त होणारे ईमेल किंवा मोबाईल OTP कोणत्याही व्यक्तीला शेअर वगैरे करू नका असे त्यांनी जे काहीतरी इथं माहिती देण्यात आलेली आहे. ओके, ही सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून तुम्हाला इथं माहिती देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जाद्वारे सादर केलेली माहिती व तपशील प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर खोटी किंवा बनावट असल्याचं आढळल्यास तो ती कायदेशीर कारवाई जो काही आहे तर इथं पात्र राहील. खोटी माहिती चुकूनही टाकू नका, अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने जे काही आहे तर तुम्हाला या ठिकाणी जे काही तर फॉर्मला अप्लाय करायचंय. वेबसाईटवरती जा, व्यवस्थितरित्या जो काही फॉर्म आहे तर त्याला अप्लाय करा. ओके, अर्ज करता वेळेस तुम्हाला जर काही जर अडचणी जर आलेल्या असतील तर यांनी या ठिकाणी हेल्पडेस्क म्हणून हा एक ईमेल ID देण्यात आलेला आहे. ओके, त्याच्याचबरोबर हा मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे. हे TRTIच्या जे काही कार्यालयीन वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी तिथं करू शकता कॉल. तुम्हाला काही अडचणी असतील तर ते त्या ठिकाणी तिथं माहिती तुम्हाला जे काही तर निश्चितपणाने देतील. आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, तिथं निश्चितपणाने तुम्हाला तुमच्या अडचणीसाठीचा रिप्लाय जो काही आहे तर तो दिला जाईल. ओके, तर चला आपण या ठिकाणी इथं थांबूया. सर्वांनी या फॉर्मसाठी जे काही आहेत, जे विद्यार्थी ST कॅटेगरीमध्ये येतात असे विद्यार्थी जे काही आहेत तर या फॉर्मसाठी इथं अप्लाय करू शकतात. Okay, thank you.